Ahilyanagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांचा चहा स्टॉलवर जनता दरबार भरल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त अहिल्यानगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांना अभिवादन करण्याकरिता शिवप्रेमींनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. दरम्यान जमलेल्या नागरिकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याकरिता आमदार संग्राम जगताप थेट चहाच्या टपरीवर जाऊन बसले आणि चहाच्या टपरीवरूनच जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचं त्यांनी काम केलं. दरम्यान आमदार संग्राम जगताप हे चहाच्या दुकानावरून जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करत असल्याचा व्हिडिओ सध्या नगर शहरात प्रचंड व्हायरल होतोय. थेट जनतेत जाऊन जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक केल्यानं नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.